जय शिवराय मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech मराठीमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती जी प्रधानमंत्री पीक विमा योजनेबद्दलची आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता पीक विमा खरीप दोन हजार पंचवीस करिता महत्त्वाच्या या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत. या सूचनांमध्ये पीक विमा कसा भरायचा, कधीपासून पीक विमा भरायला सुरुवात होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. शासन निर्णय दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस नुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी दोन टक्के, रब्बी हंगामासाठी दीड टक्के आणि खरीप व रब्बी रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजे farmer I D, AgriStack farmer I D या ठिकाणी अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची फार्मर I D काढायची राहिली असेल त्यांनी एक तारखेच्या आत या ठिकाणी फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D कशी काढायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, ई पीक पाहणी या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या योजनेमध्ये केवळ पीक कापणी प्रयोग आधारे, तांत्रिक उत्पादन आधारे उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देय राहील. तसेच बोगस विमा तसेच महसूल दस्तावेजमध्ये फेरफार करून जर पीक विमा भरण्यात आला तर गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात येणार आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याकडे लक्ष द्यायचे आहे व संबंधितास पाच वर्षाकरिता काळ्या यादीत टाकण्यात येणार आहे. म्हणजे इथून पुढे तुम्ही पाच वर्ष तुम्हाला पीक विमा काढता येणार नाही. हे महत्त्वाचे काही मुद्दे होते जे आपण या व्हिडिओमध्ये बघले बघितले. मित्रांनो, पीक विमा अर्ज भरण्याची सुरुवात एक जुलैला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा एकतीस जुलै या ठिकाणी आहे. त्यामुळे मित्रांनो, याची नोंद सर्व शेतकऱ्यांनी घ्यायची आहे आणि आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.